नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kalu.dada यूट्यूब चॅनलमध्ये. तर गुड मॉर्निंग गाईज. गाईज आम्ही आहे सांडोप्पाच्या शेतामध्ये. ही त्यांची गावडी आहे. इकडे कांद्याचं टाकलेलं आहे, कांदे शेतीला. इकडे गहू. आप्पा इकडं हाय. आप्पा चला. तर आम्ही आलो त्यांच्या गावडीला चारा वगैरे करासाठी. आम्ही चालला तर गाव. मित्रांनो, हे आहे आमच्या गावाचा मंदिराचा परिसर. लोक सगळे सगळे दर्शन करताय, बघू शकता तुम्ही. काय सौदा चालू आहे?
सौदा ते गा- गाय देईल.
अण्णा, हो अण्णा, अरे तुम्ही वय झालं तुमचं, तुम्हाला अजून नाही का कळणार?
हा. कस काय?
ज्यांच्या हातात काही नाही त्याला घेऊन बसताच काय सगळं तुम्ही?
अरे, कोणाच्या हातात नाही इथं?
अरे सगळे हातात.
सगळे हातातलेच या ते.
हे अरे काय माणसं गंमत आहे तुम्ही काय?
अरे, पन्नास लाखाचा तो माणूस आहे.
पण अरे पन्नास रुपये देत नाही घरचे द्यायला.
अरे, याच्या नावावर आहे नाही स्टॉक.
अरे पण घरचेच घर, अरे घरच्याला मागायची गरज पडत नाही मला तुमचं.
या या ना, फोन केला घरी बरं का.
हा. हा.
मी मोटरवर घेतलं का पैसे वारा तुम्हाला इकडून.
हा. म्हाताऱ्यापेक्षा ह्यो जास्त चिकट आहे हो.
हा, लई जायचं.
हा, याची इतकं कोणीच नाही. मग मला पाहिलं ना वाटलं होतं.
नाही हा, नाही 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 लई बेकार आहे लगे ते.
फोन चांगला आहे याच्यापेक्षा.
फोन फ्री आहे.
हा.
ते आडप सडप आहे, आग आहे ते ते नाही विचार नाही करीत ना ते.
हा, हो. नाही नाही नाही.
असा गावाचा विषय भाई.
बोला.
चला मंडळी, आम्ही आला तर बाजारात. याचं काय म्हणणं आहे? काय घेऊ राहिला? मसाले, मटणाचे मसाले घेऊ राहिला भाई. येऊ मग मटणाचे मसाले नाही, मटणाचे मसाले आहे ना हो. सगळे चल द्या घ्या. काय घेऊ? तर मंडळी, आमच्या गावचा आहे बाजार. तर मंडळी, आम्ही आता बाजारामध्ये हे शूज जे का माझे पॉलिश करतो यांच्याकडून. आता ते मामाला चॅनल सांगितलं, तिथे मामा म्हणतो खूप छान बनवतोय तू. पाठीमागे म्हातारी आता कांदे बटाटे करू राहिली. असा आहे आमच्या गावचा बाजार.
जरा इथं बस. ए, जरा एवढं करणार माहिती आहे का? याच्यामुळे हिरोवर
मी काय म्हणलो याला, म्हणलं म्हणलं आता इथं इलेक्शन आहे, हा तू काय कर डफडं की आता डफडं आणि दादा घरून. मी म्हणलं आता का बाजारात ते गरीब लोक राहते काही पोट भरले ते. याला म्हणलं मी काय कर आता रेल यायचे ना तू तुम तू पांड्या काय कर माझ्याकडून शंभर शंभर रुपये नाईन्टी प्याजा आणि डफडं पुऱ्या गावात वाजा त्यांना घेऊन मिरण एक एका रेलीला. आणि त्यातले अं, दोन तीन हजार रुपये दिले त्यांनी आम्हाला, दोन हजार रुपये आम्हाला द्यायचा, हजार रुपये तुम्ही दोन रोज द्यायचा.
दोन हजार हजार आम्ही घ्यायचे आम्ही.
अरे त्या- मग मी सकाळी नाईन्टीला पैसे देऊ राहिलो चार्जिंगला पाय.
अं, दोन हजार हजार आम्ही दोघं मागायला.
मग मी सल्ला नाही देऊ राहिलो मग याला नाईन्टीला पैसे देऊ राहिलो नाही.
एक मिनिट चालला जाऊ नका, ते नंतर नको काही नको.
मी वाईन मी खुद होतो.
हो का? बर, मी बी म्हणा याला काही देऊ नका. मंडळी आम्ही आता मस्त जिलेबी गिलेबी खाऊ राहिलो. इकडं मामा जिलेबी बनवून राहिली. काय पावशेर जिलेबी?
चाळीस रुपये.
चाळीस रुपये पावशेर जिलेबी. बाया मी घेतली पावशेर. खाऊ घेऊ घातला पावशेर. पावशेर आहे ना रोज द्या.
मला पण घेणे पावसात.
हा याला खाऊ द्या पावशेर त्याच्यामध्ये आमच्या त्याच्यामध्ये बरं का. द- दोन पावशेर करा. अलग अलग. मस्त जिलेबी काढते मामा तुम्ही. मस्त भरवू द्या मामा. मस्त बाजार भरला भाई आमच्या इथं. चांगला बाजार. हे गण्या कुठे निघला? बर घे घे घे. हो दो टेस्ट करून सांग मला कसं आहे इथं.
लय दिवसाची लय दिवसाची
हा लय दिवसाची बासूनची नको मग समजा.
बरं झालं. बाबा तुम्ही कुठं आले बाबा?
घे घे ना काहीतरी. हे लाल शेव टेस्ट कर. हा
या पाचूरला खाल्ले तुम्ही कधी?
टेस्ट कर भैया.
भारी राहते काय एवढी मोठी राहते.
दहाला एक.
हा लेकून किंमत नंबर एकच.
आमचे जिलेबी हो राहील भाई गरम गरम. मित्रांनो ते मामाचा स्पेशल मसाला आहे कोणता?
तुम्हाला कोणता मसाला घ्यायचा आहे? हा स्पेशल मसाला ते
मामाचा स्पेशल मसाला आहे. मी संध्याकाळी पाहिन मामा. चला येऊ का? आम्ही केली शॉपिंग, आम्ही निघलो आता. काय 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 घेतलं?
खाऊ खाऊ घेतला.
हे घ्यायचे का? तर मंडळी आपण आलो तर बाजारातून मस्त जेवण करायला घरी. हे रात्री कापण्या बनल्या भाई घरी खायला. भाजी भाकरीच्या गुळा चिवडा बिवडा भाजी उरली, वांग्याची भाजी. चला सकाळी आम्ही आज गुरुवार होता, त्याच्यामुळे आम्ही नियोजन केलं सकाळी बाजार गिजार करून व्हेज बिर्याणीचं नियोजन केलं.
व्हेज बिर्याणीचा
आम्ही सगळ्या मंडळीला फोन केला. आमचे उद्धव शिंदे त्याच्या मळ्यामध्ये पण नियोजन ठेवलेलं आहे फार्म हाऊसवर त्यांच्या.
फार्म हाऊसवर.
तर चला मंडळी, आता काय आम्ही सगळं जार वगैरे सगळं भरून आणलेलं आहे. आता तुम्हाला रेसिपी टाकतो आम्ही. खिचडी, खिचडी म्हणजे पुलावा ऐक नाही गाईज, ऐक नाही.
यस.
हे बा आमचे कोणाल भाई कसे गॉगल गिगल लावून बसले.
त्या खिचडीत काय काय टाकणार?
कम बॅक भाई, कम बॅक, कम बॅक.
खिचडीत काय टाकणार ते सगळं?
खिचडीत काय काय रेसिपी त्याला पहिले आपल्या इथं सांगा, रस्ता दाखवा ना पुढचा, आपण कुठं चाललो खिचडी बनायला.
सगळं सगळं चला भाई.
यो रस्ता.
ये रस्ता,
हा चाललो भाई दमा दमान. आता काय काय चिकू झालं.
हे चिकू झाड आहे, चिकू झाड, चिकू झाड.
इकडे रुद्र भाई गाडी आणराल भाई. हा भाई दमन गाडी आणते ते.
त्या त्या दिवशी आम्ही आम्ही स्वतः करण मस्के आम्ही पण ट्राय केलं गाडी आणायची, पण ते सीएनजीचा मेळ हो का बरं आमचा, आमच्याकडून गाडी काही उठानच नव्हती भाऊ.
हा. हा.
कालीन भाई आम्हाला म्हणते अरे तू डबल चालू करायला, आणि इनफॅक्ट गाडी बंदच होती. <laughs> पण कालीन भाई
तर मंडळी आम्ही आलो आता उद्धवच्या मळ्यामध्ये. आमचे जार काढा भाई.
सांडलं काय जार सांडलं थोडासा गोडभर गोडभर गोडभर.
सांडला किती जर सांडू दे, सांडू दे.
हा.
तर चला मंडळी, ए फुल चूल कुठं आहे? तर चला मंडळी, उद्धवच्या मळ्यामध्ये नियोजन आहे आजचं. काय काय आणलं? लय मोठं आणलं भाई, लय एक नंबर काम होणार भाई.
मला पण नाही जमत.
शेंगदाणे गिंगदाणे सगळे एकदम एकदम.
पाण्यात जार आलेला आहे तर गाईज.
तर चला चला गाईज, आता सुरुवात करतो आम्ही आमच्या प्रवासाला.
होय.
गाईज बघू शकता तुम्ही, आम्ही उद्धवच्या मळ्यामध्ये नियोजन लयलं आत्ताच्या आत्ता. त्याचं पाणी भरायचं चालू, तिकडे पाहुणा पाणी भरतोय. पुलाव बनायची सिस्टीम चालू आहे भाई.
नाही, त्याला हे काप ना आपण लावून त्याला.
ते आम्ही आता मस्त कांदे गिंदे कापू आलो इकडे. करण ग्रीन पीस सोलो राहिला, गाजरा बिजरा हे मोळा भाई, काही विषय नाही.
कसा आहे
कसा आहे भाई मोळा, गोबी आहे, कांदे आहे सगळं भाई. उद्धव बसला इकडं,
गाजर पण आहे.
गोबी पहा ना,
गोबी बा
गाजर, शिमली मिरची.
गाडी उभा भाई आपली इकडं.
ओ पहिले काम कर. तर गाईज आम्ही आज बनवतोय रान भात.
रान भात पुलावा, रान पुलावा मस्त बनणार आहे.
पाय तेल पाय. बस का?
टाक ना पुरं, आळा घ्या ना आळा,
ते फ्राय करताना सगळं सांगायला लागेल ना तेल.
माहिती का पुरं नसतं काय.
ये क्या
नाही नाही तेल लागेल ना, अर्धा अर्धा तेल, अर्धा
पुन्हा नको टाकू, पुन्हा नको.
हा.
थोडंसं
आणखीन थोडं.
ये क्या डाला भाई साहब?
अर्ध टाक ना. मस्त तेल टाकला आता, तेल आहे तेल.
तुम्ही सांगा ना, मी विचारतो ना तुम्हाला फक्त. ये क्या डाला? ओ हो हो हो, <laughs> ते फूड ब्लॉगर सारखं करून मग आपण.
भेटत ते डाळ
जर गरम होऊ द्या, जरशी तशी टाका ना कांदा गिंदा
कधी भेटतो
अरे नंतर टाकू ना वरून नाही काल्या.
आपलं काम करतो नाही म्हणलं, मी ते बोलू शकत नाही म्हणलं, पण भेटू बोलतो म्हणलं.
मस्त झालं. तेल टाकलेलं आहे आता.
आता मला
आप क्या डालेगा भाई साहब?
अभी कांदा डालेंगे उसमें.
ओ हो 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 हो,
हा, ती बावन्न नंबर काय पन्नास.
तर आपण टाकू आलो कांदा, कांद्याचे भजी बाई इथं. कांदा टाकू आलो आता मित्रांनो. कांदा, या मिरच्या, आलू टाकले. ए रुद्रा जाळला
नेम धरून लावतो.
नियम धरून लाव भाई उसमें मसाले का.
ओय होय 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 होय.
मग ते काले मी पुढे द्या माझ्याकडे तर एक पुडी
<laughs>
ओय, हा
एक पुडी बनवतो
मसाले टाकू राहिलो तो राईस किती फुगन ते होईन किती ते बस
मसाला बारीक करू सरपंच.
मसाले बारीक करू आम्ही. हे कांदा गल्ले
कॉम्प्रेसर आहे ना, त्याला बारीक कॉम्प्रेस करून टाकू.
धंदा बनता येईल.
दोनदा बनते हा.
हा, एक काय टाकले आता शिमला मशरूम टाकलं, हे पत्ता गोबी पण टाकले भाई.
मशरूम.
आता टमाटे टाकणार आहे मी थोडे थोडे मोठल मोठल करून. ग्रीन पीस गिरे, ग्रीन पीस.
अरे ग्रीन पीस, हा ग्रीन.
ग्रीन पीस टाका ना.
Green piece.
तर हे टाकलं भाई. असं अशा प्रकारे चालू भाई पार्टी आमची. तुम्ही बघू शकता मळ्यामध्ये.
खालचं पहिलं सगळं तळेल होतं का?
हो, सगळं तळेल होतं ना.
तळण.
दमा दमा तळेल ना भाई, आपण एवढे मोठे मा
आपण एवढे मोठे माणसं कोण तळणार नाही का?
तेल कमी.
कोणतं जारचं पाणी आहे ना?
भांडत बी जास्त घे ना.
मी तेच म्हणलो होतो, बघू ना बघू ना.
अजून टमाटे बाकी आहे. हे चालले इकडं.
मी येतो पाणी पाहून येतो ना.
नाही नाही, जेवढा पासून तेवढा टाकू. आता वर आला पाहिजे शिजून.
थोडस मीठ टाकू.
परत का? अरे पाहिलं ना टाकलं तर.
परत
हो.
परत हळद टाकू थोडीशी.
हा, बाहेर चालले अर्धी.
कडाई धरा ना एक साईड ना.
तिथं बांधायला ताण ना, तर मग तिथं आपल्याला सगळे इकडे येते.
हा.
आता
आता त्याला चांगलं तळून द्याव.
मी करता का प्लॅन?
अरे मसाले काढ बरं तिकडून, मसाले काढ.
सरक सरक, कुठे मसाला?
अरे तुला इकून जागा होती ना बाबा, नाही तर मसाले जागेच आहे ना.
मसाले मसा अरे शेंगदाणे राहिले ना फ्राय करायचे.
अरे घे ना इकडे शेंगदाणे.
शेंगदाणे किती पाहिजे ते.
अरे सरपंच पाय हाय नाही आत.
अरे हाय गेलं ते मोठं असतं तर हाय गे नसती.
तू
अर्धे टाके ते.
शेंगदाण्याची गाठ मारून ठेवा आपल्या बाहेर.
आणखी थोडं शेंगदाणे ना.
हा आप क्या डाल.
तर आम्ही आता मसाले टाकला, गरम मसाला टाकला पाहिलं नाही, चिकन मसाला टाकला. यो हे चिकन मसाला, हे इकडे
ओ हो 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 हो.
खिचडी मसाला, खिचडी मसाला येऊ.
परवीन खिचडी मसाला, इकडे परवीन मसाला आहे. मस्त चालू आहे मळ्यात नियोजन.
पायान थोडं थोडं लाकड्या पुढे लोट कर.
तर चला मंडळी,
हाताने लोटतो
पायान कुठं मग जाळ करून घेऊ भाऊ मी.
इकडे कोथमीर आहे मंडळी, ही कोथमीर हाले हाले
कारण जाळ
पाहिलं भेटून जाईल ना.
हाले हाले फुका फुका.
तुम्हाला किती पर्यंत सांगू?
तर मंडळी अशा प्रकारे चालू आहे आपलं नियोजन.
पुढं लोट, पुढं पुढं. अरे जाळ अं, काड्या पुढे लोट ना. जाळ झाला तर जाळ चांगला माया लोक राहिला.
हो रे.
काड्या पुढलो.
काड्या शेवट आहे आज भाई.
शेवट आहे.
हो.
सांगित बंबू देत तुला, बंबू घाला.
हम्म.
नाही, आमच्या गाड्या लांबून येते ना.
हे टमाटे टाकू राहिलो मी.
कोण तुम्ही का?
हा टमाटर ध्यान राहू.
झुन झुन करतो ना त्याला झुन.
हे काय पहा तुम्ही झूम करा काही करा.
एवढं कमी याच्यात नाही होणार. लास्ट लास्ट आहे ना, पस्तीस टाकू का?
तो कालीम तेल कम पडत थोडं तेल सोडायला.
हा टाकतो.
नार नाही नाही, तेल सोडीन ते आता त्याला पहिले परतून घे चांगलं.
पुलाव मध्ये कुठं परत असं करा एवढं.
मग सार सारं कच्चच आहे ना ते अजून.
ए कायला तुका येडा झाला काय झाला? तीन टमाटे झाले ती. ए पोरा
अरे सुगरलेस आहे ते.
येडा गांड्यात नाही विषय काही एवढे टाकीत असते का
एकाच वाट्याला दोन दोन तर फोडायला पाहिजे सरपंच.
थोडी त्याला ब- आहे का तिकडे एवढी मोठी
पुलावा.
ते
थोडी आहे
कारण ती येते रे
चुकीच झालं ते.
अशा प्रकारे निवेदन चालू आहे पुलावाचं आमच्या उद्धवच्या माळ्यामध्ये. सरपंच ते बसलेला आहे. नवनाथ भाऊ इकडे बघू शकता तुम्ही, असे तांदूळ धुत आहे पन्नीमध्ये. ते बघू शकता आमचं नवीन नियोजन आहे भाई. नात करा पण काय म्हणते त्याला, धनगराचा कुठं सगळ्याचे इथं धनगर आहे, पाटील आहे, कुंभारे चंबारे सगळे.
धनगरा पाणी घाल दंबाला.
भाई पुलावाचं नियोजन. पान तांदूळ बा किती भारी धुतले भाई.
तीस आहे तेवढं लाकूड घालणार मध्ये
अरे हो भाई,
घाल ना. अरे जाळ कम झाला
हो जाळ वाटा पुढं
अरे नाही, जागा भरपूर आहे ना.
नाही ना लोट ना
लोटा नवनाथ भाऊ लोटा.
इकडून
मंडळी अशा प्रकारे आमचा पुलावा झालेला आहे आणि आता करण वाढत आहे, बघू शकता तुम्ही.
तेवढं
उद्धव चला.
बस.
तर अशा प्रकारे पंगत बसली आमची आता.
एम टी आले काय? ड्रायव्हरचा फोन आला ना?
हम्म ऋषी आलेला आहे, मयूर तिथे
एम टी आले.
असा राईस बनेला आम्ही भाई.
थांबेल.
इकडं सरपंच बसलेले.
हे थांब, फोनवर बोलायचं.
बोला बोला सरपंच, कसा झाला उद्धव,
हॅलो,
एकदम
ते मयूर थांबेले ना?
कसा कुणाल?
एकदम दसू.
हा, मग दोघं भरून येणार ना
रुद्रेश,
एक नंबर दैवाचा राईस.
तुम्ही? भरून भरून देणार कुठून तरी ते मयूर.
क्वालिटी क्वांटिटी
दोन नंबर.
दोन नंबर भाई.
दोन नंबर.
तर चला ओके सरपंच कस काय?
छान आहे, छान आहे.
चला मी जेवतो, टेस्ट करतो आता भाई. एक नंबर क्वालिटी भाई. हम्म अप्रतिम.
शब्द नाही माझ्याकडे.
शब्द नाही माझ्याकडं. मीठ घ्यायला लागत थोडंसं, पण एकदम क्वालिटी क्वांटिटी एक नंबर. नात करता का यात लागतं, असं बनवून खा लागतं. आणि शेतामध्ये असं क्वालिटी भाई. मुळा आहे,
अरे ते गाजर घ्या ना इकडे.
गाजर घ्या गाजर.
अरे नील दादाच कस का फोन आला?
चला नवनाथ सेठ सरपंच ओके.
जेवली ना भैया, जेवली ना.
हा फिलिंग टाका ते डायरेक्ट. आज विषय नाही भाई, गाजर गिजर काही विषय नाही भाई. पुलावा
पुलावा पुलावा
पुलावा. नवनाथ भाऊ कसं वाटतंय? खरं भाऊ
पावसाचं वातावरण झालेलं आहे हिवाळ्यात.
बालाजी लाडू कोण सरपंच लय जबरदस्त लागणार.
जेवली ना, जेवली ना.
आपलं झालेलं आहे. आपण आता वगैरे होतो, आता पाणी गिणी पितो, हे त्यावर जेवते.
इथे फिलिंग घ्यायची ना आपल्याला.
हा फिलिंग घ्यायची ना भाई. काहीतरी नियोजन होतं भाई उद्धवच्या मळ्यामध्ये. इकडे मंडळी जेवण, इकडे गाड्या उभा भाई आपल्या.
राम काका पत्रकार बाला बाजार बदल सरपंच पत्रकार.
तर चला भाई. तर मंडळी आम्ही खिचडी खिचडी खाऊन निघलो. आता मी ते गेले सगळे ज्याच्या त्याच्या गाड्या घेऊन. आता आम्ही निघलो घराकडं, कारण की आज काही विषय नाही भाई. उद्धवचं पाणी भरात चालू होतं, मला वाटलं मी सगळेच बसून तिथं आराम करीन, पण काय तिथे खिचडीचं नियोजन झालं, पुलाव मस्त झाला होता भाई. तर चला मित्रांनो, आता मी जातो घरी.
तर मित्रांनो, इथं आमच्या भावाचे मेंढर चालू राहिले भाई. काय माझे दोन भाऊ, माझा चुलता, बघू शकता तुम्ही मेंढर त्यांचे. माझे भाऊ आहे भाऊ, भाऊ बघा माझे भाऊ मेंढर चालिते चारिते चारून आणले असं इकडून. इकडं गायरान आहे थोडंसं, बघू शकता. म्हटलं भाऊ लय पोर आलो. हाय भाऊ, हाय. काय भैया काय चाललं?
काही नाही.
चालले? च- चला आप्पा. तर चला ते बी चालले बे अकरावर. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे लिपणी फाट्यावरती. चाललो आता घरी बाई. आता घरी खिचे पुलाव उरलेला आहे, हे घरी देऊन टाकतो. हे फाटा आहे आपला, इकडं रुंदावून आटेल आहे बाई.